नमस्कार मित्रांनो, वक्फ बिल आणि हिंदुत्व यांचा जेवढा संबंध आहे, म्हणजे अल्लाच्या नावाने दिलं गेलेलं दान म्हणजे ते वक्फ बोर्ड आहे, म्हणजे त्या अल्लाच्या नावानं दिलेल्या दानाचा हिंदुत्वाशी जेवढा काही संबंध आढळून येतो आपल्याला, तेवढाच संबंध आपल्याला एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांचा हिंदुत्वाशी आढळून येतो. म्हणजे हिंदुत्व एकनाथ शिंदेंच्या दृष्टिकोनातून, देवेंद्र फडणवीसांच्या दृष्टिकोनातून उद्धव ठाकरे हे त्यांना हिंदुत्ववादी नाही दिसत. त्याचं कारण आहे, कारण एकनाथ शिंदेंना आणि देवेंद्र फडणवीसांची हिंदुत्वाची व्याख्या केवळ मोदी आणि शहांना खुश करणं, शहांना खुश करणं यामध्ये एकनाथ शिंदेंना हिंदुत्व दिसतं. तर उद्धव ठाकरेंना मराठी माणसाच्या हितामध्ये हिंदुत्व दिसतं. छत्रपतींचा अपमान करणाऱ्यांना शिक्षा झाली पाहिजे यात हिंदुत्व दिसतं. मराठी भाषेचा स्वाभिमानामध्ये हिंदुत्व दिसतं. तर एकनाथ शिंदेंना आणि देवेंद्र फडणवीसांना केवळ आणि केवळ यामध्ये ते कालपासनं सांगतायत की हे बिल मुस्लिमांच्या हिताचं आहे. मग खरोखर हे मुस्लिमांच्या हिताचं बिल आहे का? बरं, समजू आपण मुस्लिमांच्या हिताचं बिल एकनाथ शिंदे आणि सपोर्ट करणार असतील आणि भाजपा त्या आणणार असेल, तर मग मुस्लिमांचं तुष्टीकरण उद्धव ठाकरेंची सेना करते का एकनाथ शिंदेची शिवसेना करते? मुस्लिमांचं हित कोण करतंय? त्यांच्या हिताचं बिल असेल तर त्यांचं तुष्टीकरण करण्याचं पाप एकनाथ शिंदे करतायत. आणि मग पुन्हा सांगितलं जातं की हिंदुत्व सोडलं, बाळासाहेब ठाकरेंचे विचार सोडले, म्हणजे दिवसभर अक्षरशः उद्धव ठाकरे म्हणतात त्याप्रमाणे जिनांना सुद्धा लाज वाटली असेल की एवढा मुस्लिमांचा हित करता ही जी संसद, भारताची संसद मुस्लिमांची हितकर्ता झाली आहे, हे ऐकून त्यांना सुद्धा आपण कमी बोललो याची त्यांना लाज वाटली असेल. इतकं मुस्लिमांच्या हिताचा जो उमाळा या एकनाथ शिंदे, शहा, फडणवीस यांच्या मनात फुटलेला दिसतोय. बरं, खरोखर की हे बिल का आणलं जात आहे? यामध्ये मुस्लिमांचं हित डोळ्यासमोर ठेवलं गेलं आहे का? का यामध्ये मुस्लिमांच्या त्या प्रॉपर्टीवर डोळा आहे का?
आणि मग यावरून जे उद्धव ठाकरेंना हिंदुत्व सोडलं म्हणतात याच्याशी त्याचा काही संबंध लागतो का, याविषयी आपण सविस्तर अशी माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, एकनाथ शिंदे बाळासाहेबांचे विचार म्हणून आम्ही वक्फ बिलाला समर्थन करतोय म्हणतात. वक्फ बिलाचा आणि हिंदुत्वाचा संबंध काय? अल्लाच्या नावानं दिलेली ती दान आहे आणि त्याला हे म्हणतायत की आम्ही हिंदुत्वाची रक्षा करण्यासाठी वक्फ बिलाला समर्थन दिलंय. आणि पुन्हा ते दुसरं बोलतायत की ते म्हणतात की हे बिल मुस्लिमांच्या हिताचं आहे, मुस्लिमांच्या महिलांचं मुलींचं कल्याण करणार आहे, अनाथ महिलांचं पश्मिंदा जे मुसलमान आहेत त्यांचं पश्मंदा काय त्यांचं हित करणारं हे बिल आहे. मग मुस्लिमांचं हित करणं, तुष्टीकरण करणं हे एकनाथ शिंदेंचं आणि देवेंद्र फडणवीसांचं, शहा मोदींचं हिंदुत्व आहे खरोखर. तर मग त्या विरोधामध्ये ज्यांनी जे काही लोकसभेमध्ये मतदान केलं ती सगळी हिंदुत्ववादी आहेत आणि जे सत्तेमधलं सरकार आहे ते मुस्लिम तुष्टीकरण करणार आहे, मुस्लिम हिताचे निर्णय घेणार आहे. बरं, खरोखर हे सरकार मुस्लिमांच्या हिताचा निर्णय घेणार आहे का हो? मोदी शहांना खरंच आता ते शहा जे भाषण करत होते अक्षरशः त्यांनी मुस्लिमांच्या हिताचा म्हणजे किती आम्ही कल्याणकारी आहोत, सच्चर समितीपासून त्यांना सगळं मुसलमानांचं हित कशामध्ये आहे ते वक्फ बिलामध्ये दिसून आलेलं आहे त्यांना. का मुस्लिमांच्या संपत्तीवर, त्या जमिनीवर या सरकारचा डोळा आहे. म्हणजे मोदी शहांचं हिंदुत्व हे कशामध्ये आहे तर ते म्हणजे मुस्लिमांच्या जमिनी ज्या आहेत त्या ज्या अडाणी अंबानीच्या घशात घालण्याचं जे काही षडयंत्र या पाठीमागे दिसतंय यामध्ये ते मुस्लिमांचं हित शोधत आहेत आणि त्याला हित सांगतायत. म्हणजे मुस्लिमांचं हित करण्यामध्ये मोदी शहांचं हिंदुत्व आहे आणि उद्धव ठाकरेंनी वक्फ बिलाच्या विरोधामध्ये मतदान केलं म्हणजे त्यांचं हिंदुत्व, त्यांनी हिंदुत्व सोडलं असा ते अर्थ लावतायत. ही गोष्ट हास्यास्पद नाही ठरत का? मग जर खरोखर हे भाजपा आणि हे एकनाथ शिंदे जे काही सांगतायत की हे मुस्लिमांचे हित करते आहे असू शकतात का हे? ज्या पंतप्रधानांना गळ्यातलं मंगळसूत्र चोरतील मुसलमान आणि त्यांना दिलं जाईल, त्यांच्या कपड्यावरून त्यांना दिसतं की हे कोणत्या धर्माचे आहेत. तुमच्या दारातली म्हैस चोरीला जाईल म्हटले होते. म्हणजे 80-20चा फॉर्म्युला यांनीच दिला की 20% गरज नाही आम्हाला, 20% मुस्लिम आहेत त्यांची आम्हाला गरज नाही, 80% हिंदू आम्हाला पुरेसा आहे सत्तेमध्ये आणायला. ती रामजादे आराम काय जे जादे म्हणायचे, शाहीन बागमध्ये करंट लागला पाहिजे, गोली मारो, म्हणजे हे जी मंडळी आहेत ती आज मुस्लिम महिलांचं मुस्लिमांचं कल्याण करायला निघालेली आहेत. मग आता हे एवढे कल्याण करते मुस्लिमांचे, नेमकं यामध्ये भाजपाचं हिंदुत्व आहे. एकनाथ शिंदेंना हिंदुत्व दिसतं आणि देवेंद्र फडणवीस म्हणतात की बघूया आता उद्धव ठाकरे हे बाळासाहेब ठाकरेंच्या विचारावर चालतात का राहुल गांधीच्या मागे जाऊन पावलावर पाऊल ठेवून मुस्लिमांचं तुष्टीकरण करतात. अहो, तुष्टीकरण कशाला म्हणतात? तुष्टीकरण याला म्हणतात की त्यांच्या लोककल्याणकारी योजना बंद करणं, त्यांच्या मुस्लिमांच्या भविष्याला आकार देणारी त्यांची मुलं त्यांच्या शिष्यवृत्त्या बंद करणं व त्या हज सबसिडी जी होती ती बंद करणं, 700-800 कोटीची जी सबसिडी होती ती मुस्लिमांच्या शिक्षणासाठी खर्च करू म्हणणं, ती त्यावर खर्च न करणं, त्यांच्या जे बजेट आहे त्यामध्ये 1000 कोटीची कपात करणं आणि त्यांना 32 लाख मुस्लिमांना एक किट देणं, किट म्हणजे त्यांना शेवया देणं, खजूर देणं, कपडे देणं, याला तुष्टीकरण म्हणतात. जर काँग्रेसनं आत्तापर्यंत स्वतंत्र झाल्यापासनं भारत देश मुस्लिमांचं तुष्टीकरण केलं असेल तर त्याच्यापेक्षा अनंतपटीनं तुष्टीकरण याला म्हणतात. याचा हिंदुत्वाशी काय संबंध? म्हणजे केवळ भ्रष्टाचाराच्या आणि हिंदुत्वाच्या आड दडून ज्या संपत्तीवर डोळा ठेवला जातो आणि त्याच्यावर डोळा ठेवणाऱ्याला जे विरोध करतात, त्या डोळा ठेवण्याला विरोध जे करतात त्यांना हिंदुत्व विरोधी ठरवलं जातं. हे निव्वळ म्हणजे चेष्टा ठरते बुद्धिवादी ज्या लोकांची किंवा जे खरंच ज्यांना धर्म कळतो, ज्यांना हिंदुत्व कळतं, त्यांची उघड उघड चेष्टा केल्याचा हा प्रकार आहे. एक तर तुम्ही हे वक्फ बिल मुस्लिमांच्या विरोधी म्हणाला असतात तर म्हणता आलं असतं की तुम्ही हिंदुत्ववादी आहात.
एकीकडं तुम्ही मुस्लिम हिताचं सांगताय आणि दुसरीकडं म्हणताय की हे हिंदुत्ववादी धोरण आहे. मुस्लिमांच्या हिताचा निर्णय घेणं हे हिंदुत्ववादी धोरण तुमच्या दृष्टिकोनातून ठरतं आणि भ्रष्टाचाराच्या आड आणि त्या हिंदुत्वाच्या आड जोडून जे काही तुम्ही ह्या जमिनी मुस्लिमांच्या जे संपत्ती आहे, गोरगरिबांची जी साठी जी दान दिलेली संपत्ती अल्लाच्या नावानं दिलेली आहे, त्याचा मुस्लिम धर्माशी संबंध नाही म्हणून सांगताय आणि त्या व्यवस्थापनामध्ये हिंदूंना प्रतिनिधित्व देत आहे. म्हणजे याला काय म्हणतात तर याला फक्त मुस्लिमांचं हित म्हणजे त्यांची संपत्ती अडाणी अंबानीच्या घशामध्ये उतरवणे, याच्यासाठी हे हिंदुत्व आहे. हे यातमध्ये हिंदुत्व शोधतात. आणि म्हणून एकनाथ शिंदेंनी आणि देवेंद्र फडणवीसांनी आणि त्यातल्या त्यात जे जे देवेंद्र फडणवीस आहेत ना, त्यांनी जे इथं हिंदुत्वाचा उघड अपमान करणाऱ्या, छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्यांचा अप्रत्यक्षरित्या पाठराखण करणाऱ्या देवेंद्र फडणवीसांनी महाराष्ट्रातल्या पुरोगामी हिंदुत्वाची कधीच म्हणजे त्यांनी बोलू नये त्या संदर्भामध्ये. कारण हिंदुत्व तुमचं कोणत्या पद्धतीचं हिंदुत्व आहे जे छत्रपतींचा अपमान करायला लावतं, त्यांच्या पाठीमागे उभे राहतं, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष त्यांना मदत करतं, ते तुमचं हिंदुत्व. आणि एकनाथ शिंदेचं हिंदुत्व केवळ म्हणजे शहांना खुश करणं म्हणजे हिंदुत्व. पण उद्धव ठाकरेंचं आणि त्या ठाकरे सेनेचं हिंदुत्व जे आहे ना, ते म्हणजे मराठी माणसाचं हित, सगळ्या मतदारांचं हित, छत्रपतींचा अपमान करणाऱ्यांच्या विरोधात छाती ठोकपणे उभा राहून त्यांचा कडेलोट झाला पाहिजे असं बोलणं हा हिंदुत्वाची बाजू घेणं म्हणतात याला. कुणाल कामरा काय बोलला तर जेवढी समजा आतून अस्वस्थता भाजून गेलं सगळं शरीर, देहाला संताप आला, तेवढा संताप छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान झाला त्यावेळेस झाला असता ना, तर याला हिंदुत्व म्हणता आलं असतं. तुमचं हिंदुत्व म्हणजे कोणत्या पद्धतीचं आहे? मित्रांनो, एकनाथ शिंदेंचं हिंदुत्व आणि देवेंद्र फडणवीसांचं हिंदुत्व या संदर्भामध्ये आपली काय मत आहेत कमेंट करून जरूर सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.